Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
घरातच 10 लाखांचा गांजा सापडला. चाळीसगाव शहर पोलिसांनी शहरातील शिक्षक कॉलनीतील एका घरातून तब्बल 10,06,300 रुपये किमतीचा 50 किलो 315 ग्रॅम वजनाचा गांजा पकडलाय. पोलिसांनी या गुन्ह्यात वापरलेली कारही जप्त केली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर घरात गांजा आढळून आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. घरात एवढ्या मोठ्या प्रमाणावर गांजा आढळून आला असेल तर शहरातही हा गांजा सप्लाय झाला असेल. त्यामुळे या गांजा विक्रीच्या मुळाशी जाऊन पोलिसांनी सत्य बाहेर आणावे असे बोलले जात आहे. चाळीसगाव शहरातील शिक्षक कॉलनीतील संशयित अशोक भरतसिंग पाटील, वय 54 वर्ष, धंदा ड्रायव्हर, हा चाळीसगाव शहरात अवैधरित्या गांजा विक्री करत असल्याची माहिती चाळीसगाव शहर पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक संदीप पाटील, निवासी नायब तहसीलदार जितेंद्र धंद्राडे, पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, हवालदार सुभाष घोडेस्वार, राहुल सोनवणे, विनोद भोई, महेंद्र पाटील, आशुतोष सोनवणे, ज्ञानेश्वर पाटोडे, पवन पाटील, विजय पाटील, ज्ञानेश्वर गीते, मनोज चव्हाण, राकेश महाजन, रवींद्र बच्चे यांनी कारवाई केली. या प्रकरणी संशयित अशोक पाटील याच्या विरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास उपनिरीक्षक सुहास आव्हाड व पोलीस कॉन्स्टेबल उज्ज्वल कुमार म्हस्के करीत आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.